दादा, गेटकेन आपण आणायचा केव्हा थांबवला आणि गेटकेनमुळं आमच्या सभासदांचं टनेज घटलं इकडच्या ऊसाचं, असा सभासदांचा आरोप आहे, यावर तुमचं म्हणणं काय?
गेटकेन ऊस आणायचा आपलं सुरुवातीच्या काळापासून ठरलं की हंगाम सुरू केल्यानंतर आपण गेटकेन ऊस आणायचा. मी तुम्हाला सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे 12 लाख टन आपल्या सभासदांचा ऊस उपलब्ध होईल आणि 2-2.5 लाख टन आपण गेटकेनचा आणायचा, अशा पद्धतीनं 14.5 लाखापर्यंत आपण गाळप करायचं असं उद्दिष्ट घेऊन आपण संचालक मंडळ कामाला लागलं. 1 नोव्हेंबरला कारखाना सुरू झाला. कारखाना सुरू झाल्यानंतर जवळच्या भागातून ऊस आणायला आपण सुरुवात केली आणि इथं मी तुम्हाला माहिती देतो की नोव्हेंबरमध्ये आपण 83,104 टन आपण गेटकेन आणला. डिसेंबरमध्ये 63,451 टन आपण डिसेंबर महिन्यात ऊस आणला. ह्या 2 महिन्यामध्ये गाळप करत असताना सभासदांच्या अडसाली ऊसाची आपली तोड चालू होती आणि ही तोड चालू असताना आपल्या लक्षात आलं की जो ऊस आपल्या सभासदांचा कारखान्याला गाळपासाठी येतोय त्यामध्ये अंदाज जो आपण काय पकडलेला होता की एकरी साधारणतः काय टनेज बसेल, पाऊस झालेला नव्हता, पाण्याची कमतरता होती, तरीसुद्धा ह्या वर्षी टनेजमध्ये वाढ आपल्याला दिसून आली. साधारणतः आमचा अंदाज आहे की 7 ते 8 टनापर्यंत एकरी टनेजमध्ये वाढ त्या ठिकाणी दिसून आली. आणि हे दिसून आल्यानंतर आपण लगेच गेटकेनचा ऊस कमी करायला सुरुवात केली आणि जानेवारीमध्ये फक्त 28,527 टन आपण गेटकेनचा ऊस आणला. फेब्रुवारीमध्ये 10,189 टन एवढाच फक्त आपण गेटकेनचा ऊस आणला. मार्चमध्ये 684 टन फक्त आपण ऊस आणला, म्हणजे मार्चमध्ये कंप्लीट गेटकेन आपण थांबवला, म्हणजे 684 टन फक्त आणला. असा आजपर्यंत 1,85,956 टन फक्त आपण गेटकेनचा ऊस आणलेला आहे. आज कारखान्याचं गाळप झालेलं आहे 13,48,000 टन, त्यापैकी 1,85,956 टन एवढाच गेटकेनचा ऊस आपण आणलेला आहे. त्याच्यामध्ये 1 ते 50 किलोमीटरमध्ये आपण जो गाळप केलेले, एकूण गाळप म्हणजे कारखान्याच्या कार्यक्षेत्रातलं अधिक बिगर सभासद अधिक गेटकेन हे जर बघितलं तर ते 1 ते 50च्या ह्याच्यात आपण 11,20,283 म्हणजे एवढ्या प्रमाणात आपण त्या ठिकाणी ह्या जवळच्या कार्यक्षेत्रात भागातलं आपण त्या ठिकाणी गाळप केलेलं आहे. चुकीचा त्या ठिकाणी लोकांच्यामध्ये एक समज पसरवला जातोय की खूप मोठ्या प्रमाणामध्ये गेटकेन आणला. आत्ताची जी गाळपाची सरासरी बघितली तर मी तुम्हाला सांगितलं की 13,48,000 टनाचं आपण गाळप केलेलं आहे. आजच आम्ही आढावा घेतला, जवळपास अजून 1.5 लाख टन आपल्या कारखान्याच्या कार्यक्षेत्रात ऊस गाळपासाठी अजून उपलब्ध आहे. म्हणजे 15 लाखाचा साधारणतः आपण गाळप करू असा अंदाज आहे. आणि 15 लाख टन आपण गाळप करत असताना 1,85,956 टन हे गेटकेनचं आपण ज्या वेळेला गाळप करतो त्यावेळेला त्याची सरासरी ही साधारणतः 15% इथपर्यंतच फक्त गेटकेनचा ऊस आपण आणलेला आहे, हे मला ह्या ठिकाणी आवर्जून सांगायचं
जिरायत भागात ह्या वर्षी बारामतीचा काही वरचा पट्टा असेल किंवा पुरंदर तालुक्यातल्या जिरायत भागातल्या शेतकऱ्यांनी आपल्या कारखान्याकडे अर्ज दिले की बाबा आमचा ऊस लवकर नाही, आम्हाला पाणी नाही. या बाबतीत जिरायत भागाला आपण प्राधान्य दिले का, आणि जर दिले असेल तर त्याचा बागायत भागावर तोडीवर काय परिणाम झाला?
आहे. निश्चितपणे हा महत्त्वाचा प्रश्न आहे. पहिल्यांदा एक सांगतो की सोमेश्वर कारखान्याचं कार्यक्षेत्र हे भौगोलिकदृष्ट्या हे इतर कारखान्यांपासून फार वेगळं आहे. आपला जो बारामती तालुक्यातला मोरगाव सुपा हा जो भाग आहे त्या भागामध्ये नाझरे धरण भरलं आणि पुरंदर उपसा जानाई शिरसाई ह्या योजना जर त्या ठिकाणी पाऊस काळ चांगला झाला, धरणं भरली, ह्या चांगल्या चालल्या तर पुरंदर तालुका आणि बारामतीचा जो मोरगाव सुपा जो भाग आहे त्या भागात चांगल्या पद्धतीनं ऊसाचं क्षेत्र वाढतं आणि संपूर्ण कारखान्याच्या कार्यक्षेत्रात एक चांगली परिस्थिती निर्माण होऊन साधारणतः 16 लाख टनाच्या आसपास ऊस गाळपासाठी उपलब्ध होऊ शकतो. गेल्या 2 वर्षातली जर पावसाची आपण परिस्थिती बघितली तर चांगल्या प्रकारे पाऊस झाल्यामुळं या भागातल्या लोकांनी सुद्धा पुरंदर तालुका असेल आणि बारामतीचा जो काही मोरगाव सुपातला भाग आहे त्या भागामध्ये सुद्धा चांगल्या पद्धतीनं पाणी उपलब्ध होतं, त्यामुळं लोकांनी मोठ्या प्रमाणावरती लागणी केलेल्या होत्या.
आणि तुम्हाला सांगायचं म्हणजे आत्ता जर परिस्थिती बघितली तर जो आपला जेजुरीचा शेतीचा गट आहे, जेजुरी गट, की ज्याच्यामध्ये बऱ्याच अंशी पुरंदर तालुका संपूर्ण येतो, तर तिथून 2,40,000 टनापर्यंत ह्या हंगामात ऊस कारखान्याला येणार आहे. आणि हा जो मोरगाव गट आहे की ज्यामध्ये आंबीपासून ते अंजनगावपर्यंत आणि पूर्ण सोपा भाग, हा जो मोरगाव गट आहे त्याच्यापासून साधारणतः त्या भागातून 1,20,000 टन एकंदरीत ऊस गाळपासाठी येणार आहे अशी परिस्थिती. परंतु झालं असं की वर्षभर पाऊस पडला नाही आणि पुरंदर उपसा असेल, जानाई सिरसाई असेल, ह्या योजना त्या ठिकाणी वेळेवरती पाणी मिळालं नाही. पुरंदर उपसा तर मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे 2 महिने नादुरुस्त होती, त्यामुळं तिथला ऊस खूप मोठ्या प्रमाणावरती वाळून चाललेला होता. या सगळ्या गोष्टींचा विचार करून ह्या जिरायत भागाला प्राधान्य देण्याची ही भूमिका ही आदरणीय आपल्या कारखान्याचे मार्गदर्शक अजितदादांची त्या ठिकाणी नेहमीच असते आणि त्यांनी सांगितल्याप्रमाणे त्यांच्या सूचनेप्रमाणे त्या भागातल्या ऊसतोडीला आपण प्राधान्य दिलं. जानेवारीपासून जवळपास त्या जेजुरी गटातून 2000पासून ते 2300पर्यंत प्रतिदिन त्या भागातला सप्लाय आपल्या कारखान्याला येत होता. त्याचबरोबर मोरगावचा जो भाग आहे तिथं 1200-1300 टन प्रतिदिन या क्षमतेने तिथला ऊस आणण्याचा प्रयत्न आपण करत होतो. त्याच्यानंतर जो गट नंबर 1, 2, 3 असेल ह्याच्यातला जो जिरायत पट्टा आहे म्हणजे कॅनॉलच्या वरचा, म्हणजे त्याच्यामध्ये मग तुमचं थोपटेवाडीपासून खंडोबावाडी असेल, गरदडवाडी असेल, तुमचं चौधरवाडी असेल, मगरवाडी असेल, मुडाळे असेल, वाकी चोपडज असेल, हा संपूर्ण भाग तो आंबीपासून अंजनगावपर्यंतचा आणि हा संपूर्ण जर भाग आपण बघितला तर जिरायत भागाला ज्या ठिकाणी पाणी कमी आहे त्याला प्राधान्य देण्याचा आपण प्रयत्न केला आणि 9,000 9,250 टनाचं गाळप होत असताना 5,500 टन हा ह्या भागातला ऊस दररोज गाळपासाठी येत होता. अशा पद्धतीचं नियोजन आपण मध्यंतरी केलं. त्याचबरोबर तुम्ही विचारणा केली की त्याचा परिणाम हा बागायत भागावरती झाला का, तर ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करून सुरुवातीलाच संचालक मंडळाने निर्णय घेतलेला होता की या वर्षी आपण थोडासा वेगळा विचार केला. जानेवारीमध्ये जो ऊस तुटणार आहे त्याला 75 रुपये आपण अनुदान प्रतिटन देण्याचा निर्णय घेतला. फेब्रुवारीमध्ये 100 रुपये, 1 मार्चपासून हंगाम बंद होईपर्यंत 150 रुपये प्रति टन अनुदान देण्याचा निर्णय संचालक मंडळाने घेतला. हा निर्णय घेत असताना त्याच्या पाठीमागची भूमिकाच आपली अशी होती की जो ऊस उशिरा तुटणार आहे, म्हणजे ज्यांच्याकडं पाणी आहे त्या लोकांनी थोडंसं मागं थांबावं आणि ते मागं थांबले तर त्यांना हे प्रोत्साहनपर अनुदान त्या ठिकाणी कारखाना देणार आहे. त्यामुळं त्या लोकांनीसुद्धा तशा पद्धतीचं सहकार्य हे कारखान्याला करावं ही त्याच्या पाठीमागची भूमिका होती. आणि तशा पद्धतीनं आपण 3000चा जो पहिला हप्ता आपण जाहीर केलेला होता त्या हप्त्याबरोबर हे पेमेंट आपण केलं. म्हणजे जानेवारीमध्ये जो ऊस आला, जो ऊस तुटला त्या ऊसाला 3075 रुपये आपण लगेच त्यांना त्यांच्या खात्यावर वर्ग केले. फेब्रुवारीमध्ये तुटलेल्या ऊसाला आपण 3100 रुपये खात्यावरती वर्ग केले आणि 1 मार्चपासून जो ऊस तुटला आहे त्याला 3150 रुपये आपण खात्यावरती वर्ग केले. ह्या स्कीममुळे बागायत पट्ट्यातला जो काय आपला सभासद आहे तो थोडासा त्याच्यामुळं थांबला आणि त्यांनी चांगल्या पद्धतीनं सहकार्य ह्या ठिकाणी केलं की ज्याच्यामुळं आपला जो अडचणीत असलेला आपला भाऊ आहे, आपला सहकार्य आहे, त्याला थोडंसं ह्या अडचणीच्या काळामध्ये ऊस त्या ठिकाणी जळून चाललेला आहे, तो ऊस लवकर आणण्यासाठी त्या ठिकाणी आपण निश्चितपणे आपण प्रयत्न केला आणि तो ऊस संपवण्याचा प्रयत्न केला. दुसरं ह्या हंगामातले वैशिष्ट्य असे की खूप मोठ्या प्रमाणावरती आत्तापर्यंत कधीच आडसाली लागणी ह्या भागामध्ये झालेल्या नव्हत्या. पुरंदर असेल किंवा हा जो भाग मी सांगितलं तुम्हाला मोरगाव सुपा भाग, तर त्या ठिकाणी आडसाली ऊससुद्धा खूप मोठ्या प्रमाणावरती लागणी झालेल्या होत्या. एकंदरीतच आडसाली ऊसाचं प्रमाण जर आपण बघितलं तर मी तुम्हाला सांगितलं तसं 12 लाख टन ऊस आपल्याला उपलब्ध होत असताना कारखान्याच्या कार्यक्षेत्रात जवळपास 8.5 लाख टन त्याच्यापैकी हा केवळ आडसाली ऊस आहे. आणि ह्याच्यामुळं हार्वेस्टिंग प्रोग्राम हा आपला थोडासा उशिरा त्या ठिकाणी होतो आणि आडसाली ऊस ह्या वर्षी तुटायला 20-21 महिने त्या ठिकाणी झालेले हे आम्ही देखील मान्य करतो. पण ह्याला संचालक मंडळ काय करणार? वेळोवेळी आपण परिपत्रक काढून शेतकरी सभासदांनी कशा पद्धतीनं लागणी करावेत हे आपण सांगत असतो, परंतु सभासद ते काय ऐकत नाहीत. ज्याला वाटतं त्याप्रमाणे त्या हंगामात त्या त्या पिरियडमध्ये त्या लागणी केल्या जातात आणि नंतर मग ते ऊस तुटायला वेळ होऊन जातो. अशा पद्धतीचं परिस्थितीला आपल्याला तोंड द्यावं लागतं.